नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओत. भारत इंग्लंड कसोटी मालिका झाल्यानंतर आता भारतीय संघाचे लक्ष असणार आहे ते म्हणजे आशिया चषकावर. तर आज आपण Asia Cup दोन हजार पंचवीस कधी, कुठे आणि केव्हा खेळवला जाणार याचाच आढावा आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर अनेक दिवसाच्या चर्चेनंतर Asia Cup दोन हजार पंचवीस स्पर्धेचं संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. ए सी सी अर्थात आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष मोहसिन नकवी यांनी पंचवीस जुलैला सोशल मीडियावर पोस्ट करत स्पर्धेच्या तारखा जाहीर केल्या आहेत. नऊ ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान स्पर्धेचं यू ए ईमध्ये आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेत एकूण आठ संघ सहभागी होणार आहेत. या आठ संघांना चार चारनुसार दोन गटात विभागण्यात आलं आहे. प्रत्येक संघ साखळी फेरीत तीन तीन सामने खेळणार आहे. त्यानंतर दोन्ही गटातून अव्वल दोन संघ सुपर फोरमध्ये क्वालिफाय करतील. बहुप्रतीक्षित स्पर्धेत इंडिया आणि पाकिस्तान या दोन कट्टर स्पर्धी स्पर्धी संघांना एकाच गटात ठेवलं आहे. ए ग्रुपमध्ये टीम इंडियासह पाकिस्तान, यू ए ई आणि ओमानचा समावेश करण्यात आला आहे. तर ग्रुप बीमध्ये श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान आणि हाँगकाँग असणार आहे. दरम्यान यंदा Asia Cup स्पर्धा ही टी ट्वेंटी फॉर्मॅटनुसार खेळवण्यात येणार आहे. आगामी टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार सव्वीस स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत राहा.